माणसं कमवायला शिकायचं शंभू. तुझ्यासाठी जीव तुटतो आणि म्हणूनच सुसाट बाणासारखा कधीही सुटतो आणि तो असतो तुझा माणूस. माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. माणसं कॅप्चर करायची वेगळी कला आहे जी तुला अजून शिकायला.
ते आहे, ते कळालं मला नंतर. मी एक काम करतो, की त्याला फोन लावतो.
के त्याला के त्याला फोन लाव. आणि तू नको बोलू ते त्याशी, तू नको बोलू, माझ्याकडे फोन लावून दे. केत्या दादा बोलतोय,
हा दादा बोला ना.
बंगल्यावर ये.
नाही नाही, बंगल्यावर नको, शंभू दादा मारतो मला आल्यावर तिकडं.
अरे घाबरतो काय, दादा आलाय ना, ये बंगल्यावर, काय असेल ते बघू आणि मला सांग काय आले ते.
पण दादा, शंभू दादा मारतो.
ना अरे शंभूला काय घाबरतो, मी आलोयच ना आता. ये बोलूया काय झालं विषय, मला नीट समजून सांग. ये बंगल्यावर.
हा येतो दादा लगेच. दादा.
अरे केतन, हा ये बस बाळा. काय झालं, नाराज झालाय तू? हा
दादांनी पट्ट्यांनी मारलं त्या दिवशी.
अरे शंभू, लाज वाटते का तुला? अरे पोर अशी हाता हाताच्या तळा त्याच्या फोडाप्रमाणे आपण सांभाळली, तू डायरेक्ट पट्ट्याने मारी तू.
हो दादा, कामच त्याने तसं केलंय.
काय आलं बाळा?
दादांनी भाऊराव पाटलांना मारा आम्हाला पाठवलं होतं, पण तिकडून त्यांची जास्त माणसं आल्यामुळं मग त्यांनी आम्हाला नंतर गाठून मारलं.
हम्म
दादांना इकडं कोणतरी काहीतरी सांगितलं, दादांनी आम्हाला परत इकडं आल्यावर मारलं.
भाऊराव पाटील त्याच्या तर आईच्या. केतन, झाला ना जर मूड तर जाग्यावर घ्यायचा असतो सूड, लगेच गहाळ पडून कंत काम होत नसतं, कळलं? हम्म त्या भाऊरावचा काहीतरी एकदाचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे आपल्याला. वाटतंय ना तुला लावासं?
हम्म.
हा, मग तो सोक्षमोक्ष जर लावायचा असेल तुम्हाला एकजुटीने काम केलं पाहिजे, कळलं?
हम्म.
आता शंभूनी तुला मारलं, त्याच्या पाठीमागचं कारणही तसंच होतं. तू माघार घेतली, तू माघार घेतली म्हणजे दादानी माघार घेतली आणि तुम्ही घेतली माघार, मग दादा झाला का?
मग जर आपण प्रत्येक वेळेस आपल्याला जर मानायचे असेल हार, तर इलेक्शनला आपण उभं राहून उपयोग काय? हं? शंभू,
हम्म.
किती तुमची सगळ्यांच्याच आता वाताहत झाली असं वाटायला लागले. बऱ्याचशा दरम्यानच्या काळात तुम्हाला बऱ्याच अडचणी आल्या आहेत. तर तू पप्या, केत्या, बाकीचे काय आपली जी जोडीदार मंडळी आहेत सगळी, त्यांना घेऊन मंदिरात तुम्ही दर्शन घेऊन या. जरा डोकं तुमचं शांत ठेवा आणि सगळ्या पोरांना एकदा बंगल्यावर बोलव. इलेक्शन जवळ आले, इलेक्शनचं नियोजन महत्त्वाचं आहे आणि या नियोजनामध्ये कुठंही कार्यक्रम कसा बसला पाहिजे?
एकदम जोरात,
जोरात, टाईट फिट.
टाईट Tight fit.
कसा? Tight fit. हम्म?
उद्या सकाळी आहे ना, केत्या, पप्प्या आणि मी आम्ही तिघच जण मंदिरात जातो आणि अ, मंदिरातून आल्याच्या नंतर बाकीची सगळी पोरांना बोलून बंगल्यावर येतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हे नियोजन करू सगळं बरोबर.
चालेल, निघतो आता. शंभू, पाहिलं, नुसतं मारून होत नसतं, त्याला जरा अंजरायला लागतात. आणि ही पोर आपली ताकद आहे आणि हे जपणं आपलं कर्तव्य आहे. आणि अशी माणसं जपायची तुला सवय लागली पाहिजे. तुझ्या चार पट मला राग आला होता, आत्ता मोडून टाकला असता, पण एक माणूस कमी झाला असता, त्याच्या संग आणखी दोन नुसते आपल्या भीतीनेच कमी झाले असते. आपल्याला दहशत नाही करायची, आपल्याला विरासत तयार करायची आणि त्याच्यासाठी तुला जरा डोकं शांत ठेवावं लागेल. आणि हेच काम आपल्याला इलेक्शनपर्यंत ठेवायचं. विषय कळला? ओके.
फोन आला आपल्याला. हॅलो, अरे इथं बसले कार्यकर्त्यांबरोबर कांडी क्रश खेळत.
कुठे रे तू? पार्टी पाहिजे ना तुला?
अरे बस का भाऊ, पार्टी पाहिजे ना आपल्याला मग.
हा मग ये ना मग इथं आपल्या अड्ड्यावर.
बर बर आलो लगेच. बर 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 पार्सल वगैरे घेऊन ठेवा तिथं.
हा ये, सगळ्या वस्तू वगैरे आणता ये तू, लवकर ये पण इथं आलोय आम्ही.
ओके ओके आलो आलो. ए चला येऊ का रे? चला okay bye bye bye.
किती वेळ झाले?
वाट लागली. साहेब आले.
सावकाश सावकाश जरा सावकाश. यायचं म्हटलं की आलो.
अरे काय किती वर वर बोलावले हा? आता उठा मारल्या.
रोजचा अड्डा आपला.
मग आता आपला अड्डा माहित नाही.
अरे लिफ्ट बसून घ्या लिफ्ट.
लिफ्ट तुझ्यासाठी लिफ्ट.
का उडत येऊ?
नाही नाही बसा साहेब बसा
ए नाही बस ए बस.
काय येड्या.
आईला बस.
बसा. घ्या.
पाणी ते दे मला पहिले.
हे काय इथं पाणी
हे पाणी त्या समोर आहे का तोंडात टाकू?
पार्टी पाहिजे बाबा.
हा
घे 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 गप बाबा घे.
घे.
कुठं काय मीटिंग मध्ये होतं का साहेब? लय वेळ लागला.
आम्ही म्हटलं प्यायचं म्हटलं येईल लवकर, पण वेळ लावलेला आहे.
बिझी असतोय ना सध्याला.
Busy
busy busy.
Busy बरं बरं बिझी.
बिझी. भरा तुम्हाला जसं मापात भरायचं तसं भरा.
घ्या बरा.
अरे मला नाही मापात पाप करता येत, तुम्हीच करा ते माप.
चस.
बाई आजवर देवाच्या नावानं नको शिपलाय.
असं असतंय का?
आम्हाला नाही
बस का भाऊ,
नाही ते आता
सवय, आम्हाला नाही सवय.
म्हणजे आम्ही बेवडी.
मग काय माग काय करू, फोटो बिटो काढली.
हा
घ्या चला.
अरे थांबर कडे मला मेसेज आलाय व्हॉट्सअपला.
बाबला मेसेज आलाय बघ.
मॅसेज आला सामान झालंय.
काय लावली काय सेटिंग कुठं?
हा
काय बस का भाऊ?
मग आम्ही हा
जाऊ दे जाऊ दे, करू दे बाबूला पण मजा.
रे लवकर घे वरू मी.
हो दे.
नाही नको चल.
ए यार हे दे ना मला, मा हात नाही पुरत.
तू अंदाज घालू का तुझ्या?
दे दे
घे ना,
अरे बघ की.
घे चल बर.
बाबू ओ पाव संपून टाक, भरायचं.
हा जमगीत संपू दे की जरा.
हा तुझं संपलं का?
मग कधीच
दे बरं अजून एक एक खायलंय काय आणलं खायलंय करून नाही का? तिथं सिमरनला पटवलंय, त्याला फिराय न्यायचं कसं, खर्च कसा करायचा, पैसेच नाही,
हा का रे काय झालं?
कमवत नाही काय काय पैसे कुठून.
काय राव
जा ना, मर ना, कामाला जा ना. हिला काय बुक होतो?
आपण काय कामधंदा करणार आहे का?
मग काय याची त्याची नुसती बाजरायची कामं करणार आहे का?
बिझनेस करायचा, बिझनेस बिझनेस करायचा काय.
ए ए तू ऐक जरा,
हा
आणि तू जास्त चाव चाव करू नको, तो व्हिडिओ आहे नाही तर अख्खा गावाला दाखवीन काय.
काय काय गाव काय माझं काय
हा हा बापाला दाखव द्या बापाला. हा ए बापाला घाबरत नाही म्हणते.
बापाला पण नाही घाबरत.
हा
घे रे घे.
अरे घेतोय की मग.
हे कडलं कडक बनवलं तू ते फार डोकं
काव्या घे इकडे चल.
हा
त्या आम्ही ती बुटके बघितलं करत का सेटिंग
ए संपली, पॅक नाही होणार आता.
अरे ए जा रे घे.
नाही त्याला दे,
ए
नाही नाही यार, मला पाहिजे नाही, तुला पाहिजे का?
त्याच्यासाठी आणले आपण.
नाही नको मला लय झालं.
अजून एक आणायचं का? अजून एक आणायचं का?
अरे कच्ची मारली का काय? अरे आणि मला रे
आहे बे का?
मला ए मला देणार आहो थोडी कच्ची.
धर, धर, डोस धर का
आपण दोघं भाऊ भाऊ खाऊ खाऊ.
हा आणि मी कोण?
हो मग हो मग पुमा भाऊ.
आयला याला चढली का काय?
काव्या, तू आपला भाऊ आहे.
हा
काय मग आपलं काम झालं. हा काय हा काय अजून तुला प्यायची?
काव्याचं आपण काम करून द्यायचं.
अजून प्यायची तुला?
हा प्यायची मग. मला काहीच झालं नाही राव.
पैसे नाही आपल्याकडं, आपल्याकडे पैसे नाही.
ए नको,
मी देऊ का?
तू आणतो का? तू आणतो?
पार्टी आमच्याकडून तुला आहे, पार्टी
हा
तू आणतो का?
आमच्याकडून तुला आहे, तुला पार्टी आमच्याकडून आहे, तू पैसे नाही काय.
तुम्ही घेऊन या. हा
हा.
आहे का रे
हा?
हा?
पैसे? आहे
नंतर.
नंतर
नंतर नाही, आताच.
नको, लय झाले.
अरे काय करायचा विषय आताच.
अरे पैसे ते पैसेच नाही तू म्हणणार पैसे काहीतरी करणार.
हम्म. अं, पा- पाकिट काढ, ते पाकिट काढ बाहेर इकडं.
ते
काय आहे?
पैसे
पाकिट पाकिट काढ.
हा? अरे धमकी आहे.
पैसे दे.
अरे पैसे दे त्या बापा व्हिडिओ दाखवीन, पैसे दे.
आज देतो की बघ, धमकी देतो की पैसे.
पैसे मी आणतो, दे
दे
अरे
पैसे.
दे पैसे
पैसे दे.
पाकिट ते काढ. अरे धमकी येड्या.
दे दे.
किती देऊ?
ए हजार दोन दे, किती दे.
पाचशे दे, पाचशे दे, पाचशे.
जर पाचशे घे.
हा आठ
ए माय दे.
अरे उडी जाती आहे.
घेऊन ये.
मी घेऊन येऊ.
एक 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 खांबा एक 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 खांबा खांबा एक चल, एक खांबा पाहिजे.
हा? हा?
आणतो तुला.
अरे अरे पण आणणार कोणते?
ए गप.
एक खांबा घे रे, एक खांबा घे, एक खांबा पाहिजे घे, एक खांबा पाहिजे.
अरे बेवड्या,
आण लवकर, आण मैरा लवकर.
काय पाहिजे?
ए
ए काय पाहिजे?
तू तू गा तू जा, तू घेऊन ये जा. ए जा, तू घेऊन ये,
मला ब्लॅकमेल करता काय? आता नाही तुम्हाला ब्लॅकमेल करून तुमच्या व्हिडिओ पाहिजे अख्ख्या गावाला
तू घेऊन ये,
ए
दाखवले.
ए तू घेऊन ये.
बघा मग.
ए बा बरे
ए, अरे
इकडे.
घेऊन ये
भगनी बागोदरी
अरे.
तू, घेऊन ये बे,
येऊन ओम भगमासे ओम भग स्वाहा.
घेऊन ये तू, तू घेऊन ये, तू घेऊन ये.
ये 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 ये.
ए
आता सिमरन माझी आहे.
ए घेऊन ये तू,
सर.
अरे अरे
घेऊन ये. ए घेऊन ये, चल घेऊन ये, चल घेऊन ये, दारू घेऊन ये, दारू घेऊन ये.
अरे
प्यायचे मला,
ए काय आणणार जा.
ए
प्यायचे मला, प्यायचे.
ए बेवडे नो, मला ब्लॅकमेल करता काय?
ए मला प्यायचे, ए मला प्यायचे.
हा
मी प्यायणार दारू बुवा.
आता नाही देत, काय करायचं काय?
मी
ए, अरे
जाऊ घे.
ए
ए ए ए
घे घे
ए उठे.
घे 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 दारू घे, चल घे
ए
काय पाहिजे?
घे घे
दारू त्या त्या दारू त्या
बा घे घे दारू.
आणि तिकडे
घे दारू अरे घे.
नाही पाहणार दारू पाय.
ए ए ए ए
आता तुमच्या बघतो.
ए ए ए ए ए मा ए ए
मला ब्लॅकमेल करता.
मला ब्लॅकमेल करता, मला ब्लॅकमेल करशील का?
ए,
पण व्हिडिओ काढशील काय?
ए, नाही हो.
हा,
नाही हो.
परत जर काढली ना व्हिडिओ, ए वरती बघ, ए, तर तुमची व्हिडिओ मी काढणार नाही. तुम्हाला ब्लॅकमेल करून अख्ख्या गावाला दाखवली ना बघा मग.
नाही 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 मी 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 नाही
नाही नाही नाही काढणार व्हिडिओ. तू नाही काय, तू पण होता. आणि आजच्या आईला काय कांडी क्रश कशी काय चालू झाली?
ए, मी नाही
अरे थांब ना, कांडी कांडी झाली इकडे चालू कांडी.
मी नाही
मी ना
मी नाही
ए ए ए ओय.
मी नाही
ए, आवाज खाली,
मी नाही मी नाही मी नाही
आवाज आवाज बारीक. हा,
खाली खाली.
मी नाही मी नाही
तर तुमची व्हिडिओ तुमच्या बापांना दाखवितो. ए ए तर जा तुम्ही आता.
ए,
आयला पेले तुम्ही, मला जास्त झाली का काय? ए ए ए ए बेवड्या वर बघ, ए बेवड्या, ए ए बेवड्या, ए हा, आता कसे?
ए
चला येऊ का? जाऊ
आलं कुत्र्या आलं
कुत्र्या
आलं कुत्र्या.
आईचा चुत्या, ए चुत्या, अरे ए
आय ए
काय आहे?
ए
ए बेवड्या नो, जाऊ का? Bye bye.
अरे कुत्र्या आलं.
कुत्र्या मोबाईल, अरे पैसे कोण गायब आहे? मोबाईल कुठे?
ए ए ए गोरे
अरे मोबाईल कुठे माझा?
आय ए
ते आणि ते पैसे, ते पाचशे रुपये दिलेले.
पंचे पैसे मला माहिती बघ तिकडे.
अरे ते
निघ तू, निघ तू, निघ तू, निघ, नाही तर लय मार खाशील लय. निघ तू, निघ
आले कुत्र्या.
काय?
ए, तू निघ, नाही तर मार खाशील तू माझ्या हातातून. तू निघ, निघ तू, तू निघ, तू निघ, चल, तू निघ, चल.
चले जातो बेवडे हो.
हे, हे,
अरे जा इकडे इकडे.
हे, हे.
ऐ, ऐ, कोण? एवढं.